चला तर मुलांनो, आज आपण शिकणार आहोत बेरीज करायला. तर बेरीज म्हणजे काय माहित आहे का तुम्हाला?
हो.
काय बेरीज म्हणजे? बेरीज म्हणजे जास्त करणे. बेरीज म्हणजे मिळवणे.
जास्त
बेरीज करणे म्हणजे मिळवणे, जास्त करणे, अधिक करणे, आहे की नाही?
मिळवणे.
तर आता आपल्याला इथं दिलेल्या ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज करायची आहे. तर आता इथं पहिले एकक म्हणजे एक अंकी संख्येची बेरीज करायची आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला इथं हे चिन्ह जे असते अधिकचं असते. कशाचं असते?
अधिक.
अधिकचं. बेरजेचं चिन्ह असते, हे मिळवायचं चिन्ह असते. याला बेरजेचं चिन्ह म्हणते. याला असं छान लिहायचं, आडवी रेष उभी रेष. ठीक आहे. कोणी कोणी असं करते, कसंही काढते, तसं करायचं नाही. एक आडवी एक उभी, हे असते बेरजेचं चिन्ह. समजला? हा, चला तर आता काय करायचे मग आपल्याला?
हो.
पाच
आणि
अधिक दोन म्हणजे पाच मध्ये दोन मिळवायचे. पाच आणि दोन आपल्याला मिळवायचे, एकत्र करायचे आणि किती झाले ते सांगायचं आहे. तर पहिले पाच, पाच रेषा पाडू. एक दोन तीन चार पाच. ठीक आहे. आता जे खाली दोन आहे त्या पण रेषा पाडायच्या. पाडल्या. आता या सगळ्या रेषा एकत्र मोजायच्या आणि इथं लिहायच्या. एक दोन तीन चार पाच सहा सात. किती झाले?
सात.
म्हणजे पाच आणि दोन सात झाले की नाही जास्त? हा. आता एक पुढं घ्या. इथं पण एक अंकी संख्येची बेरीज आहे. सात आणि झिरो मिळवायचे आपल्याला. तर पहिले सात रेषा पाडू. एक दोन तीन चार पाच सहा सात. पाडल्या. बोलू नका.
टीचर
आता खाली शून्य आहे. शून्य म्हणजे किती रे? शून्य म्हणजे काहीच नाही. शून्य म्हणजे म्हणजे सातला सात.
काही नाही.
लक्षात ठेवा. आणि कधी कधी असं येते शून्य अधिक शून्य.
म्हणजे शून्य
शून्य म्हणजे काही नाही, शून्य म्हणजे काही नाही, मग त्याचं उत्तर पण शून्यच येते. लक्षात ठेवा.
टीचर मला ऐकत आहे.
चला आता आपल्याला करायचे दोन अंकी संख्येची बेरीज म्हणजे दशकच्या संख्येची बेरीज. मग आता काय करायचं इथं? पहिले इकडून सुरू करायचं उजव्या हातानं. पहिले इकडून नाही बेरीज करायची, बेरीज इकडून करायची, एककची करायची. उत्तर सुद्धा एककच्याच रकान्यात आलं पाहिजे. येथे या दोन्हीची बेरीज केल्यावर उत्तर इकडं नाही लिहायचं, किंवा हे ह्या दोन अंक मिळवल्यावर त्याचं उत्तर इकडं नाही लिहायचं. समजलं?
तुम्ही एककच्या रकान्यातले जे अंक मिळवले ते मिळवल्यानंतर त्याचं उत्तर सुद्धा एककच्याच खाली आलं पाहिजे. दशकच्या रकान्यामधले अंक मिळवल्यानंतर त्याचं उत्तर सुद्धा त्याच्याच खाली आलं पाहिजे. ठीक आहे, चला तर मग पहिले गणित उजवीकडून करायचं, उजवीकडून, उजव्या बाजूने एककच्या. कधीही लक्षात ठेवा, बेरीज वजाबाकी गुणाकार करताना कधीही या बाजूने करायचा, इकडून करायचा नाही. तर पहिले पाच आहे, एक दोन तीन चार पाच, नंतर दोन, पाच मिळवलं, आता दोन, एक दोन, मोजा बरं किती झाले?
दोन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
दोन तीन सात झाले सात, म्हणजे पाच आणि दोन. इथं लिहू का मी? नाही, इथं आपण हे मिळवलं उत्तर सुद्धा इथं, एकक मिळवलं उत्तर सुद्धा एककच्या खाली. आता दशक तीन आहे, एक दोन तीन, नंतर एक आहे, मिळवा
एक,
एक दोन तीन चार, म्हणजे तीन दशक आणि एक दशक चार दशक. ये चला आता पुढं घ्या, मिळवा एकक एकक मिळवा. पाच, एक दोन तीन चार पाच, दोन एक दोन, किती झाले?
एक,
एक दोन तीन चार पाच सहा सात. ठीक आहे, चार आणि तीन मिळवायचे. आता पहिले चार रेषा पाडा, एक दोन तीन चार, नंतर तीन रेषा पाडा, एक दोन तीन, किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात. ठीक आहे, आता पुढे पहा. आता आपल्याला सहावर चार चौसष्ट आणि एकावर दोन बारा मिळवायचे. तर पहिले आता काय करायचं मग, एकक एकक मिळवायचे. चार आणि दोन, पहिले चार रेषा पाडा. किती रेषा पाडायच्या पहिले? चार. एक दोन तीन चार, नंतर दोन, एक दोन, किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा, नंतर सहा, एक दोन तीन चार पाच सहा आणि एक, किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात. आहे की नाही सोपी बेरीज आहे ना?